नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
शहरातील शिवराणा युथ फोर्स बहुउद्देशीय सेवाभावी संस्था इचलकरंजी यांच्या वतीने आदी अनादी अनंत सनातन या विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. हे व्याख्यान श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृह या ठिकाणी येत्या रविवारी सायंकाळी 6:30 वाजता होणार असून या कार्यक्रमासाठी सनातन महासंघाचे संस्थापक व अध्यक्ष माननीय श्री गौतमजी खट्टर मार्गदर्शन करणार आहेत. तर डॉक्टर खट्टर हे गेल्या अनेक वर्षापासून सनातन संस्कृतीचा अभ्यास, प्रचार, प्रसार व जनजागृतीचे कार्य अखंडपणे करत आहेत. देशभरातील विविध राज्यांमध्ये त्यांनी व्याख्यानाद्वारे सनातन धर्माची गूढता, वैज्ञानिक दृष्टिकोन व जीवनपद्धती याबाबत युवक व समाजाला मार्गदर्शन केले आहे. त्यांच्या प्रभावी व अभ्यासपूर्ण व्याख्यानामुळे तरुण पिढीत नवचैतन्य जागृत होत असून भारतीय संस्कृतीबद्दल अभिमानाची भावना दृढ होत आहे. आजच्या वेगवान जीवनशैलीमध्ये सनातन संस्कृतीच्या मुळाशी जाणे व तिचे आचरण समाजाला योग्य दिशा देऊ शकते, हा ठाम विश्वास डॉक्टर खट्टर यांचा आहे. आदी अनादी अनंत सनातन या व्याख्यानातून सनातन परंपरेचा उगम, तत्त्वज्ञान, आचारधर्म तसेच आधुनिक विज्ञानाशी असलेले नाते याबाबत सखोल मार्गदर्शन केले जाणार आहे. विशेषतः तरुणाईने आपल्या संस्कृतीचे योग्य आकलन करून तिची अंगीकार केल्याचा समाजात सकारात्मक बदल घडू शकतो, असे विचार ते या कार्यक्रमातून मांडतील. शिवराणा युथ फोर्स संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले असून या शहरातील सर्व स्तरावरील नागरिक, विद्यार्थी, महिला व युवक वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित राहून या विचारमंथनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन संस्थेतर्फे करण्यात आले आहे.